नामदार eknathshinde साहेबांच्या हस्ते मुनावळ्याला जल पर्यटनाचा शुभारंभ होतोय. जल पर्यटनाचा शुभारंभ उद्या होतोय, ह्याला आपल्या सातारा जिल्ह्यातील नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांना आनंद आहे. पण हे जल पर्यटन सुरू करण्यामागं की म्हणजे चार दिवसात आठ दिवसात घडलं असं नाही, कारण बऱ्याच दोन वर्षापासून याचा पाठपुरा आपले सातारा जावलीचे लोकप्रिय आमदार आमचे नेते सन्माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून चाललेला आहे. म्हणजे गेल्या आठ दहा दिवसात पंधरा दिवसातल्या जर का आपण प्रसार माध्यमाच्या बातम्या किंवा सोशल मीडियाच्या बातम्या बघितल्या तर असं जाणवते आणि निदर्शनाचा प्रयत्न केला होता की गेल्या महिना दोन महिन्यात जे जलपर्यटनाला मंजुरी मिळाली लगेच ताबडतोब भूमिपूजनाचा कार्यक्रम इथं होतोय. पण आपल्याला त्यासाठी छोटे फोटो आमच्याकडे आहेत, कारण ज्यावेळेला कोविडची परिस्थिती होती त्यावेळेला बावीस मार्च अकरा मार्च दोन हजार बावीस साली आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची दूरदृष्टी म्हणा किंवा त्यांचं मतदारसंघाचे असलेलं प्रेम म्हणा की त्यांना माहित होतं की कसल्याही परिस्थितीत रोजगार हा औद्योगिक याच्यातून रोजगार आपल्या मतदारसंघात होणार नाही आणि पर्यटनातून जेणेकरून या तालुक्याला समृद्ध कसं करता येईल या दृष्टीनं या कोयना शिवसागर जलशयातील वॉटर स्पोर्ट्ससाठी बाबांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला आहे. त्यावेळेला विद्यमान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या समवेत मीटिंग लावून मुंबईला मीटिंग लावून ह्या बजेट स्पीच मध्ये त्यांना घेऊन लावून या याला मंजुरी दिलेली आहे. आणि त्यावेळचे विद्यमान म्हणजे त्यावेळचे तत्कालीन जिल्हाधिकारी यांना सुद्धा जो जलपर्यटनाचा आपल्याला क्रेडिट दिला, त्यांनी सुद्धा शेखर सिंग यांनी सुद्धा फार या पर्यटनासाठी बाबांच्या नेतृत्वात म्हणजे बाबांनी त्यांना सांगितलं, सूचना केल्या, त्या पद्धतीने या पर्यटनाच्या या बोट क्लबची सुरुवात सर्वे त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यानंतर स्वतः बाबांनी नवीन जिल्हाधिकारी दुड्डी साहेबांनी त्यांना त्यांच्या कानावर घातलं की शेखर सिंग साहेबांनी आम्ही त्यावेळेस तरतूद केलेलं आहे, साहेब आपण ते पुढचं हे करावं आणि मार्गाला लावं. आज प्रेस कॉन्फरन्स घ्यायचं कारणच हे की मुनावळे गाव हे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंच्या मतदारसंघात आहे आणि मतदारसंघातल्या लोकांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि मतदारसंघातल्या लोकांसाठी नागरिकांसाठी एक वेगळं दालन उपलब्ध म्हणून बाबांनी प्रयत्न केला आहे. आणि परस्पर म्हणजे आताच्या गेल्या पंधरा दिवसात लोक बरेच लोकांना दाखवायचा प्रयत्न केला की कोण कोण म्हणते मी केलं, कोण म्हणते यांनी केलं, म्हणजे पूर्ण क्रेडिट हे शिवेंद्रराजांना जातं. एवढं सांगायसाठी त्या पुराव्याशी आपण आज तुम्हाला सगळ्यांना निमंत्रित केलं आणि आपल्या आपल्या माध्यमातून एवढंच सांगू शकतो, मी आहे रामदेव साहेब बिकवाल नाही, आम्ही सर्व त्या भागातलीच मंडळी आहेत की ह्या संपूर्ण प्रोजेक्टचं श्रेय हे आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसलेंना दिलं आहे.
बऱ्याच लोकांमध्ये क्रेडिट घेणारे नेमके कोण आहे?
नाही, आपण बघतोय की रोज पेपरला म्हणजे आपण बघितलं असेल बाबा म्हणजे दहा दिवस फॉरेनला होते आणि पेपरच्या बातम्या बघितल्या आणि बातम्या एका सुद्धा असं झालं नाही की बाबा हे सुरुवात शिवेंद्रराजेंनी केलं असं म्हणायचं कुणाचंच हे झालेलं नाही.
त्यामुळे आम्हाला पुन्हा हे करा, पण याच्या दृष्टीने फक्त आम्हाला हे सांगायचं की मतदारसंघात म्हणून हे बाबांच्या मध्ये सरपंच आहे, किरण आहे, या लोकांचं त्यावेळेला आणि आज नाही की पाचवड पासून मुनाळापर्यंत रस्ता एमडीआर करून राज्यमार्गात दर्जा, जेणेकरून पर्यटकांना जवळ पडेल. त्या गावाला रस्ता नव्हता, तर खाली बोटी बिटी जाव्यात, सर्वे करायला जाव्यात, त्या रस्ता सुद्धा त्याचा एमडीआर करून ताबडतोब रस्ता. म्हणजे हा प्रकल्प गेल्या दोन वर्षापासून प्रयत्न शिवेंद्रराजेंनी केला. उद्या त्याचं भूमिपूजन होतंय, याचा आम्हाला अत्यंत आनंद आहे. आणि त्यावेळेस म्हणजे आजचं काही नाही, त्यावेळेच्या वर्तमानपत्राच्या बातम्या आहेत त्यावेळेचे.
आता लोणावळ्याला जिथं बोटी वगैरे लावली जाते ते अधिकृत आहेत का? लोणावळ्याला जे चालले ते अधिकृत आहेत?
नाही नाही आधी नव्हतं, परंतु नाही आधी तर हे त्याच्यासाठी परवानगी नव्हती.
अधिकृत आहे मी शब्द वापरतो.
तर सेंट्रल गव्हर्नमेंटची, हे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर कुठला ह्याच्यात Koyna secret act, official secret act, त्याचा पाठपुरावा करून बाबा ते सुद्धा परमिशन घेतलेले.
Official official secret आहे.